नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलवर. तर पहा, लाडक्या बहिणींचे हे पैसे खात्यामध्ये 17 ऑगस्टपर्यंत हे जमा झालेले आहेत, पण काही महिलांना त्याचा मेसेज आलेला नाही. म्हणजे त्याच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले आहेत, पण त्यांना त्याचा मेसेज आलेला नाही, कारण की त्यांनी बँकेला आपला मोबाईल नंबर जोडलेला नसेल तर त्यांना मेसेज आलेला नाही. तर त्यांनी घरी बसून आपल्या अकाउंटमध्ये किती रुपये जमा झाले आणि कशा पद्धतीने जमा झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, लाडक्या बहिणींचे पैसे हे 17 ऑगस्टपर्यंत जमा झालेले आहेत. तर कोणत्या महिलांचे जमा झाले? ज्या महिलांनी 31 जुलैपूर्वी अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज हे अप्रूव्ह झालेले आहेत, म्हणजेच की मंजूर झालेले आहेत, त्याच महिलांचे पैसे जमा झाले आहेत. आणि ज्यांचं आधार लिंक आहे, म्हणजे आधार लिंक आहे त्यांचं बँकेला, त्याच महिलांचे पैसे हे 17 तारखेपर्यंत म्हणजे 17 ऑगस्टपर्यंत जमा झालेले आहेत. तर ज्या महिलांना 17 तारखेपर्यंत पैसे जमा झालेले आहेत पण त्यांना मेसेज आलेला नाही, तर अशा महिला या बँकेत खूप गर्दी, आपल्या बँकेचे किती रुपये जमा झाले हे पाहण्यासाठी बँकेत खूप गर्दी होऊ लागलेली आहे. तर ही गर्दी तुम्हाला इथं बँकेत जाण्याची गरज नाही आहे. तुम्ही घरी बसूनच आपल्या अकाउंटमध्ये आपल्या लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जमा झाला की नाही हे चेक करू शकता. आणि हे चेक करण्यासाठी तुम्ही मी स्क्रीनवर दिलेला जो मोबाईल नंबर आहे, प्रत्येक बँकेचा मोबाईल नंबर हा वेगळा असणार आहे आणि मी तुम्हाला एक स्क्रीनवर एक फोटो देत आहे, तर त्या पद्धतीनेच तुमची जी कोणती बँक असेल त्या बँकेवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि कॉल केल्यानंतर तुम्हाला कळणार आहे की आपल्या अकाउंटमध्ये किती रुपये जमा झालेत आणि आपल्याला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा झाला का नाही. आणि जरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जमा झाला नसेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, जेणेकरून तुमचा हप्ता का जमा झाला नाही हे मी तुम्हाला सविस्तर सांगू शकेन. तर याच पद्धतीने मी लाईव्ह पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या बँकेत आपल्या अकाउंटवर आपला लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो जमा झाला की नाही. तर बघा, मी तुम्हाला स्क्रीनवर इथं काही नंबर दिलेले आहेत, जसं की ॲक्सिस बँक आणि त्याचा मिस कॉल करायचा नंबर. फक्त आपल्याला एकच मिस कॉल करून आपल्या अकाउंटमध्ये किती रुपये आहेत हे चेक करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. पण तुमची याच्यापैकी कोणती बँक आहे त्या बँकेच्या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि त्याची सर्व सविस्तर प्रोसिजरच मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आज आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ही मी बँक ऑफ इंडियाचा नंबर डायल केलेला आहे, कारण की माझं बँक ऑफ इंडियाचं अकाउंट आहे. तुम्ही तुमचं जे कोणतं अकाउंट असेल त्याचा नंबर डायल करून घ्या आणि फक्त आपल्याला याच्यावरती कॉल करायचा आहे आणि कॉल केल्यानंतरच आपल्याला कळणार आहे की आपल्या अकाउंटमध्ये हे किती रुपये जमा झालेले आहेत. तर पहा, मी इथं कॉल या बटनावरती क्लिक केलेलं आहे. आता इथं कॉल सुरू झालेला आहे आणि ज्यावेळेस असा कॉल सुरू होईल त्यावेळेस आपल्याला इथं नावही दिसत आहे, बँक ऑफ इंडिया बॅलन्स असं येत आहे. तर तुमची जी कोणती बँक असेल त्याच्यावरती तुम्हाला असा मेसेज येणार आहे आणि इथं कोणताही म्हणजे कॉल होणार आहे पण तो मिस कॉल पडणार आहे आणि एक दोन रिंग झाल्यानंतर हा कॉल आपल्या आपच कट होणार आहे, कारण की हा एक मिस कॉल जाणार आहे. आणि मिस कॉल गेल्यानंतर पहा, आपल्याला बँकेतून अशा पद्धतीने मेसेज येणार आहे. तुम्ही स्क्रीनवर मेसेज पाहू शकताय की मी तुम्हाला हे सर्व स्क्रीन रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दाखवत आहे. बघा, बँक ऑफ इंडियाचा असा मेसेज आलेला आहे. तर आपल्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे हे आपल्याला आता दिसत आहे. याच्या अगोदरचाही बॅलन्स दिसत आहे आणि आत्ताचाही बॅलन्स दिसत आहे. तर तुम्ही आपल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही याच पद्धतीने चेक करा, कारण की बँकेत सध्या खूप गर्दी आहे. त्यामुळे बँकेत जाण्याचा त्रास जर तुम्हाला वाचवायचा असेल तर तुमची जी कोणती बँक असेल त्या प्रत्येक बँकेचे मी इथं नंबर दिलेले आहेत. तुम्ही त्या नंबरवरती कॉल करा आणि आपल्या अकाउंटवर किती बॅलन्स आहे हे चेक करून घ्या. आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बघा, इथं भरपूर साऱ्या बँका दिसत आहेत. ॲक्सिस बँक आहे, बँक ऑफ बडोदा आहे, बँक ऑफ इंडिया आहे, HDFC bank आहे, ICICI bank आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा इंडियामध्ये जेवढ्या बँका आहेत तेवढ्या सर्व बँका इथं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना काही माता भगिनी या ग्रामीण भागातून आहेत ज्यांना दररोज बँकेचे हेलपाटे घालणे शक्य नाही आहे, तर त्यांनी या अशाच पद्धतीने, तर बघा, याच पद्धतीने तुम्हाला घरी बसल्या आपल्या मोबाईलवरून फक्त चेक करा की आपल्या बँकेत आपल्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आले किंवा नाही, किंवा इतर कोणत्याही योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल तरीही तुम्ही याच पद्धतीने आपल्या बँकेत किंवा आपल्या अकाउंटवर पैसे आले की नाही हे चेक करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मातां भगिनींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना बाहेर इतर कोठेही जाण्याची गरज नाही. माझ्या काही माता भगिनी या ग्रामीण भागातून आहेत ज्यांना बँकेत जाण्यासाठी शहरात यावं लागतंय, त्यांचे येण्या जाण्याचे खूप हाल होत आहेत. तर त्या माता भगिनींनी घरी बसूनच आपल्या मोबाईलवरूनच चेक करा की आपल्या बँकेत पैसे आले की नाही. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेट KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा आणि एक लाईक नक्कीच करा.
अपडेटसाठी आपल्या